श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 32वे, श्री नर्मदा महात्म्य. आता आपण नर्मदा मैयाच्या दिव्य कुशीत प्रवेश करूया. माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंच्या आदेशानुसार ज्या दिवसाची प्रतीक्षा करत होतो तो दिव्य दिवस आज उजाडला. सूर्यनारायणाची स्वारी पृथ्वीच्या क्षितिजापासून हळूहळू वर येऊ लागली. ते सूर्याचे बालतेज पाहून मला बाळ हनुमंताची आठवण झाली. या सूर्याच्या लालबिंबाला खाण्याचे फळ समजून बाल हनुमान त्या बिंबाला खाण्यासाठी अंजनी मातेच्या कुशीतून निसटले होते. बाल हनुमानाचा हा दिव्य प्रसंग आठवून माझे अंतःकरण गहिवरून आले. बाल हनुमानाला बरोबर घेऊनच दिवसाच्या दिनक्रमास सुरुवात करावी. याच हनुमंताचे अवतार माझे प्राणप्रिय श्रींची स्वारी आहे. या हनुमंत स्वरूप श्रींचे ध्यान करून आता आपण नर्मदा परिक्रमेची माहिती थोडक्यात पाहूया. नर्मदा परिक्रमा सुरू करण्यापूर्वी या दिव्य नर्मदा मातेची दिव्य माहिती पाहूया. प्रथम एक गोष्ट लक्षात ठेवणे जरुरीचे आहे, ती म्हणजे नर्मदा माता ही नदी नसून साक्षात ब्रह्मस्वरूपिणी महाशक्ती आहे. अर्थात नर्मदा माता ब्रह्मच आहे. देवाधिदेव महादेवाची ही नर्मदा दिव्य कन्या आहे. सर्वांचा उद्धार करण्यासाठीच मेकल पर्वतावर शंकराच्या दिव्य जटेत नर्मदेचा जन्म झाला आहे. साक्षात निर्गुण ब्रह्मच जलस्वरूपात सगुण रूपाने अवतरलेले आहे. महाप्रलयात सुद्धा हिचा अंत होत नाही. पृथ्वी जेव्हा संपूर्ण जलमय होते तेव्हा हिची धारा त्या प्रलयामध्ये विलीन न होता पृथक म्हणजे वेगळी दिसते. नर्म म्हणजे आनंद आणि दा म्हणजे देणारी, म्हणजेच आनंद देणारी असा अर्थ नर्मदा नावाचा आहे. नर्मदा ब्रह्मस्वरूप असल्याने तिला मृत्यू कधीही स्पर्श करू शकत नाही. अर्थात नर्मदेला मृत्यू कधीच नसल्याने न मरणारी ही दिव्य देवता नर्मदा या नावाने प्रसिद्ध झाली. याबाबत नर्मदा महात्म्यात पुढीलप्रमाणे नर्मदेचे महात्म्य वर्णन केलेले आहे. समुद्र सरिता सर्व कल्पे कल्पे क्षयं गता सप्तकल्पक्षये क्षीणे न मृता तेन नर्मदा. रेवाखंडम. प्रलय काळामध्ये पृथ्वीवरच्या सर्व नद्या समुद्र हळूहळू नष्ट होतात.
परंतु 7 कल्पांपर्यंत देखील नर्मदा नष्ट होत नाही, म्हणजेच हिला मृत्यू नाही. न मरणारी म्हणून या नदीचे नाव नर्मदा आहे. म्हणूनच हिला ब्रह्मस्वरूपिणी म्हटले आहे. महर्षी वसिष्ठांनी नर्मदेच्या उत्पत्तीची कथा पुढीलप्रमाणे संक्षिप्त सांगितली आहे, ती अशी. अंधकासूर राक्षसाचा वध करून महादेवाची स्वारी मेकल पर्वतावर शांत मुद्रेत बसली होती. जेथे शिवशंकर असतात तेथे विष्णूची स्वारी त्यांना भेटण्यास जात असतेच आणि विष्णूची भेट झाल्याशिवाय शिवशंकरांना चैन पडत नाही. सर्व सृष्टी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या मार्गदर्शनाने चालते. एकदा सर्व देवतांनी म्हणजे ब्रह्मा, इंद्र, वरुण, चंद्र इत्यादींनी विचार केला की आपल्याकडून धर्माविरुद्ध अनेक पापे होतात. अनेक राक्षसांचे वध केल्यामुळे आम्ही हिंसाजन्य पापांनी जखडलेले आहोत. एवढेच नव्हे तर आम्ही विविध विलासामध्ये रममाण झाल्यामुळे अनेक दोष निर्माण झाले आहेत. तरी याचा परिहार कसा होईल, तसेच पृथ्वीवरच्या लोकांच्याही पापांची निवृत्ती कशी होईल विचारण्यासाठी सर्व देवता मंडळी विष्णू भगवंतांकडे आली. लक्ष्मीपती विष्णूने सर्वांचे ऐकून घेतले आणि म्हणाले, चला आपण महादेवाकडे जाऊन त्यांना प्रार्थना करू, म्हणजे आपल्याला योग्य तो मार्ग सापडेल. ठरल्याप्रमाणे सर्व देवता मंडळी विष्णूबरोबर मेकल पर्वतावर हजर झाले. विष्णू भगवंतांनी हात जोडून अत्यंत विनम्रतापूर्वक शिवशंकरांना सर्व देवतांची समस्या सांगितली. आपले स्वामीनाथ विनम्रतापूर्वक प्रार्थना करीत आहेत हे पाहून भवानीपती शंकरांचे हृदय गहिवरून आले आणि त्याच क्षणी शंकराच्या जटेतून एक अमृत बिंदू पृथ्वीवर पडला. पाहता पाहता त्या बिंदूपासून एक दिव्य अद्भुत कन्या प्रगट झाली. ही कन्या अतिसुंदर असून श्रीराम प्रभूंच्या रंगाप्रमाणे श्यामवर्णाची होती. तिचे सर्व अवयव अतिसुंदर असून सर्व अलंकारांनी सजलेली होती. तिच्या दिव्य तेजापुढे सर्व देवतांचे तेज लुप्त झाले. अशा दिव्य कन्येला पाहून सर्व देवता तिच्यापुढे हात जोडून तिची स्तुती गाऊ लागल्या. नम प्रणतपालिन्ये प्रणतार्ती विनाशिनी पाहिनो देवी दुष्प्रेक्षे शरणागत वत्सले. यतो ददासी नो च नर्म चक्षुषां त्वं विश्यतां ततो भविष्यसे देवी विख्याता भुवि नर्मदा.
हे देवी, आम्हा सर्वांना दर्शन देऊन आनंदित करीत आहेस. आम्हा सर्वांना कल्याणकारी सुखाचा अनुभव देणाऱ्या हे दिव्यकन्ये, तू या पृथ्वीतलावर नर्मदा या नावाने प्रसिद्ध होशील. अशा प्रकारचे देवतांचे बोलणे ऐकून ही दिव्य शिवकन्या आपल्या पित्याला हात जोडून बोलू लागली. हे महादेवा, आपण माझे वडील आहात. संपूर्ण जगताचे आपण स्वामी आहात. आपल्यापासूनच सर्वांना सामर्थ्याची प्राप्ती होत असते. हे महादेवा, आपली कोणती आज्ञा आहे हे कृपा करून शीघ्र सांगा. हे कन्येचे मधुर बोलणे ऐकून शिवाने गोड स्मितहास्य केले आणि अतिप्रसन्नतेने म्हणाले, बाळ, जगताच्या कल्याणासाठी तुझी उत्पत्ती झाली आहे, तरी तू जलस्वरूप धारण करून नदीच्या रूपाने वाहत राहा. तुझ्या दिव्य जलाने स्नान करून समस्त पापी लोक उद्धरून जातील. एवढेच नव्हे तर ते लोक तिन्ही लोकांमध्ये धन्य होतील. हे नर्मदे, तुझ्या जलामध्ये विसर्जन केलेले अस्थि पाषाण होतील. त्या पाषाणांची माझे स्वरूप समजून जे भक्त पूजा करतील ते दिव्यत्वास पोहोचतील. असे सांगून शिवशंकर पुढे म्हणाले, हे नर्मदे, माझ्या स्वामींना अर्थात विष्णू भगवंताला नमस्कार करून पृथ्वीवर प्रस्थान कर. माझ्या स्वामींच्या दिव्य कृपेने गंगेसमान तुझी प्रसिद्धी होईल. पित्याच्या आज्ञेनुसार नर्मदेने विष्णू भगवंतांना अत्यंत प्रेमाने चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. तेव्हा विष्णूने नर्मदेला पुढीलप्रमाणे वर प्रदान केले. भगवंत म्हणाले, हे नर्मदे, तू अत्यंत भाग्यशाली आहेस. तुझी कीर्ती अजरामर होईल. तुझ्या कृपेने सर्व पापी लोकांचा उद्धार होईल. तुझ्या कुशीतले सर्व पाषाण शिवतुल्य होतील. अहो, ही सर्व माहिती वसिष्ठांनी साक्षात श्रीराम प्रभूंना सांगितलेली आहे. पुढे वसिष्ठजी श्रीरामांना सांगतात, माघेच सीतसप्तम्यां दास्यभ्येच रवेर्दिने मध्यान्ह समये राम भास्करेण क्रमागते. हे श्रीराम, माघ शुद्ध सप्तमी, अश्विनी नक्षत्र, रविवार, मकर राशीगत सूर्य असताना माध्यान्ह कालसमयी ही नर्मदा देवी या पृथ्वी तलावर प्रगट झाली आहे. माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी ज्या देहात आवेश रूपाने प्रगट झाली त्या दिव्य पूजनीय तात्यांचा देह याच दिवशी या पृथ्वीतलावर अवतरित झाला आहे. नर्मदा जयंती आणि ब्रह्मचैतन्य आवेश अवतार अर्थात पूज्य तात्या जयंती एकाच दिवशी असते. श्रींनी 1913ला देहत्याग केल्यानंतर 12 वर्षांनी श्रींचा आवेश अवतार पूजनीय तात्यांच्या देहाच्या माध्यमाने प्रगट झाला.
म्हणजे श्रींची स्वारी पूजनीय तात्यांच्या मुखातून बोलू लागली. याच अवेश अवतारामध्ये माझ्या श्रींनी मंडलेश्वरला नर्मदा काठी श्रीराम प्रभूंची दिव्य स्थापना सन 1932ला केली आहे. श्रीराम. हरिओम तत्सत.